तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज आपला गोवामधला दुसरा दिवस आहे आणि काल आपण बीच आहे किंवा बीचवर कलंगूट बीचला गेलेलो आणि तिकडे एन्जॉय केलं. त्याच्यानंतर बाहेर येऊन जेवलो एका ठिकाणी, चांगलं होतं जेवण. त्यानंतर रूममध्ये आलो आपण आणि आज आपली गोव्यातली दुसरी सकाळ झाले. आणि सकाळ किती वाजता झाले? <laughs> 11:30. कारण काल आम्ही रात्री कदाचित आम्हाला 2:30 वाजलेले येऊन झोपायला, 2-2:30 वाजलेले. त्यामुळे आज आरामशीर उठलो, काही गरज नव्हती लवकर उठायची. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत Goa. तर त्याप्रथम मी तुम्हाला जसं काल सांगितलेलं की मी तुम्हाला जिकडे मी स्टे केला आहे तो रूम दाखवणार आहे. कलंगूट बीचपासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि चांगले रूम्स आहेत, तर तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे रूम आहे. तुम्हाला इथे TV आहे, विंडोज आहेत मोठ्या, सिटिंग वगैरे आहे, एक मोठा असा सुपर साईजचा बेड आहे तुम्हाला, सुंदर असं इंटिरियर आहे. हे बघा, म्हणजे सगळंच आहे तुम्हाला इथे, लॅम्प वगैरे, त्याच्यानंतर सिटिंगचे. इथे तुम्हाला असा एक मोठा मिरर वगैरे आहे. अजून एक विंडो तुम्हाला इथून, तुम्हाला इथे फ्रीज आहे, वॉर्डरोब वगैरे, आणि सुंदर रूम आहे. तर अशा प्रकारचा रूम आहे. तुम्हाला स्टेअरकेस ने वरती यायला लागतं, अजून ह्याच्यावरती पण आहेत. आणि अशा प्रकारे प्रत्येक रूमला नावं वगैरे दिलेली आहेत. सुंदर एमरल्ड आहे हा, समोर व्हीनस आहे जिकडे शिवराज आणि पूजा थांबलेत. आणि स्पेशियस असा रूम आणि खूप स्वस्त आहे, रिझनेबल दरामध्ये आहे. मी तुम्हाला टॅरिफ सांगतो, इकडे 2000 1500 असे टॅरिफ्स असतात, तुम्ही नेगोशिएट पण करू शकता. तर अशा प्रकारे स्टे आहे आणि बाथरूम पण चांगला आहे, तर मिरर वगैरे सगळं आहे. तर आता आपण थोड्या वेळामध्ये म्हणजे थोडा तर रिलॅक्स करणार आहोत, गप्पा गोष्टी करणार आहोत रूमवर. त्याच्यानंतर आपण काय Goa एक्सप्लोअर करायचं तो करू आणि मग संध्याकाळी परत आपण कलंगूट किंवा बागा इकडे जाणार आहोत आणि काय काय धमाल करणार आहोत, कशी मजा करणार आहोत. वॉटर स्पोर्ट्स करायचं प्लॅनिंग आहे वाईफचं. आणि अर्णवीचं काय प्लॅन आहे? हां अर्णवी,
Show your bag.
अर्णवीला कसं काय सिल्वर बटन मिळणार तुम्हीच सांगा. अर्णवीला silver button, golden play button <laughs> हे सगळं पाहिजे, <laughs> पण ही अशी बोलली नाही तर कसं मिळणार हिला? <laughs>
अर्णवीची तयारी.
तर अरे वा, हा अर्णवीचं हे बघा, बाकी सगळं साहित्य रेडी आहे, बाकी सगळं हरवलंय. बोल बोल, तर ही अर्णवीची तयारी आहे आज. तर मोस्ट प्रॉब्ली आम्ही संध्याकाळी जाऊन बीचवर खेळू, कारण आता क्लायमेट तर क्लाउडी आहे, म्हणजे पावसासारखं आहे. तर बघू बाहेर निघाल्यानंतर. एवढं गरम नाही होत आहे, कारण बॅल्कनीमधून तेवढा अंदाज येतो आहे. हवा वगैरे आहे, सुटले हवा व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता क्लायमेट थोडं क्लाउडी आहे आज, एवढं ऊन नाही वाटत आहे. तर आपण तसंच अकॉर्डिंगली प्लॅन करणार आहोत की आपल्याला कसं काय करायचं आहे. बीचवर जायचं आहे, वॉटर स्पोर्ट्स करायचे आहेत, खेळायचे आहे, त्याच्यानंतर जे फेमस टुरिस्ट स्पॉट आहेत तर ते व्हिजिट करायचे आहे. मला पंजिमला पण जायचं आहे ह्यावेळी, कारण पंजिमच्या व्हिजिटच होत नाहीत Goa ला जेव्हा पण येतो आम्ही कलंगूट बागा करूनच परत जातो. तर पंजिमचं ते चर्च वगैरे त्या सगळ्या गोष्टी ह्या ट्रिपमध्ये मला कवर करायच्यात. तर व्हिडिओ पाहत राहा. आपला कोकणाची जी सिरीज आहे तीच संपली आता, त्याच्यानंतर लगेच आपली Goa ची सिरीज आलेली आहे. सगळेजण बाहेर गेलेत मार्केटमध्ये आणि आपण यूट्यूबवरची लाईफ व्हिडिओ एडिट करत बसलो आहे. आता शॉपिंग वगैरे केले ह्या लोकांनी बाहेर जाऊन. व्हिडिओ कॉलवर मला पण एक दोन शर्ट वगैरे दाखवले, एक आवडले त्याच्यातलं, तर ते सांगितले वाईफला घेऊन यायला. तर आता ते सगळे येत आहेत आणि नंतर लंच करायचा प्लॅन इथेच आहे, कारण मस्तपैकी आता AC लावून बसलो आहे मी. बाहेर पण क्लायमेट काय वाईट नाही आहे आज, पूर्ण ढगाळ क्लायमेट आहे. म्हणजे आता जेवून आम्ही बाहेर फिरायला जाऊ शकतो आज. तर माझा प्लॅन आहे की टू व्हीलर घ्यावी, कारण कार तर उभी आहे इकडे आमची समोर त्या साईडला. तर प्लॅन आहे की टू व्हीलर घेऊन फिरावं आज आणि Goa चे जे पार्ट्स मला माहीत आहेत ते एक्सप्लोअर करावे. तर असं चाललं आहे आता, बघूया आता हे लोकं थोड्या वेळात येतील, त्याच्यानंतर थोड्या गप्पा गोष्टी करून जेवून आम्ही निघू Goa एक्सप्लोअर करायला. तर हे सगळे एपिसोड पहा, उद्या मी चेकआउट करणार आहे. तर संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहेत आणि आता आपण निघत आहोत बाहेर. टू व्हीलर रेंट करायचा प्लॅन आहे आणि काही स्पॉट एक्सप्लोअर करता आले तर I don't think so आता पॉसिबल आहे. आता नाही झालं तर उद्या सकाळी करू, पण आपण Goa तरी नक्की एक्सप्लोअर करणार आहोत. आता टू व्हीलरवर जरा फिरायचं प्लॅनिंग आहे, मूड आहे, तर आपण टू व्हीलर घ्यायचा प्रयत्न करू आता बाहेर गेल्यानंतर. आणि बाकी सगळेजण रेडी झालेले आहेत. शिवराज आणि पूजा येतात आता. आणि बाबू, wow, you are looking very pretty. आपण कुठे कुठे जाणार आहोत?
बीच अँड घोडागाडी
आणि हा घोडागाडी आता नसेल इकडे,
असून
असेल? असली तर मग आपण करूया घोडागाडी.
कॅमल.
ओके.
तर आता आपण निघालेलो आहोत. एका तासामध्ये, एका तासाच्या आतमध्येच अंधार होईल कदाचित, पण जेवढं होऊ शकतं तेवढं आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता आपण निघालेलो आहोत Goa फिरायला टू व्हीलर घेऊन आणि आपण थांबलो त्याच्या बाजूला पिझ्झा हट वगैरे आहे. इकडे स्कूटर्स आहेत रेंटवर, तर जाऊन विचारूया काय रेंट वगैरे आहे तो. तर आता आपण इकडून स्कूटर्स रेंट करतोय. इथे पिझ्झा हटच्या समोरच आहे fascino आणि इकडे मॅक्सिमम फसिनोच चालतात इकडे. आणि गाडी घेताना कधीही चेक करून घ्या कुठे डॅमेज आहे का काय आहे का. आता इथे बघा, इथे स्क्रॅचेस वगैरे आहेत, इथे एक स्क्रॅच आहे. तर फायनली आपण बाईक रेंट केलेली आहे, म्हणजे स्कूटर, आणि आता आपण निघत आहोत. बघूया कुठे कुठे फिरता येते ते. आणि शिवराजनी ब्लू कलरची घेतले, मी लाल कलरची घेतले. नाही
वाह, अच्छा लगा था।
ना, मस्त ना, वा नाईस ना.
वही देखे थे ना अपन, वही बोल रहा था हम
तर आता आपण चाललोय वागोतर बीच कडे आणि हा आहे कलंगूट बागा रोड आणि सुंदर चर्च तुम्हाला इकडे पाहायला मिळतात. मंदिरं पण तेवढीच सुंदर आहेत Goa ला.
अब मेरे को
तर आपण वागातोर बीचला आलेलो, मस्त हवा सुटलं इकडे आणि एक पुढे काय दाखवण्यासारखं नाही आहे तुम्हाला, पण संध्याकाळच्या वेळी तुम्ही इथे येऊन आहे ना रिलॅक्स करू शकता, कारण उंचावर आहे, हवा छान असते इकडे आणि थंड हवा असते. तर आपण उद्या सकाळी परत यायचा प्लॅन चालला आहे आपला, let's see. आता आपण परत चाललोय टुवर्ड्स बागा.
तर आता आपण परत आलेलो आहोत कलंगूटला, कलंगूट सर्कलच्या इथे. आता कलंगूट बीचला जाऊ. काल आपण बागा बीचकडे गेलेलो आणि आज टू व्हीलरवर फिरतोय, नशीब, कारण आज फुल ट्रॅफिक जाम आहे. मागे तर लांब लाईन लागलेली, तिकडून निघालोय आपण फटाफट. तर हा टू व्हीलरचा फायदा असतो, म्हणजे फोर व्हीलरनी जरी आले ना तरी फोर व्हीलर हॉटेलला पार्क करा आणि टू व्हीलर घेऊन फिरा, सगळ्यात बेस्ट. तर आता आपण पोहोचलेलो आहोत कलंगूट बीचला. मागे तिकडे टू व्हीलर पार्क केली. पर बाईक पार्किंग चार्जेस 30 रुपीज. आणि इथून आता आतल्या साईडला हा पूर्ण कलंगूट बीच आहे. हां,
10 वाजून गेले भाई.
अच्छा, 10 वाजलेले आहेत, सगळ्या जागी म्युझिक बंद झालेली आहे. तेच मी बोललो, असं का होतंय? Thank God इकडे म्युझिक बंद झाले, कॉपीराईट नाही येणार. तुम्हाला इकडे शॅक्सची लाइटिंग वगैरे दाखवतो मी. शॅक्स खूप जबरदस्त इकडे सजवलेले असतात लाईनीनी. प्रत्येक शॅकची एक वेगवेगळी डिझाईन, डेकोरेशन असतं. आणि बाकी तर डीजेवर तर धमाल असते लोकांची इकडे. तेवढीच भांडणं पण होतात, मारामाऱ्या पण होतात. आणि आज समुद्राला बऱ्यापैकी भरती आले, हवा पण मस्त सुटले.
120ला.
तर तुम्हाला इकडे यायचं ना तर 10 वाजल्याच्या नंतर या रिलॅक्स करायला, कारण तेव्हा धांगडधिंगा नसतो. आणि धांगडधिंगा करायचं तर संध्याकाळी या. आणि बारकी काही सँड सोडत नाही आहे कालपासून, तिला सँडमध्येच खेळायचं आहे. तर आता आपण परत आलेलो आहोत आपल्या स्टेला आणि उद्या सकाळी बाहेर जायचा प्लॅन आहे. तर पाण्याच्या बॉटल्स पण कॅरी केलेत. बाकी सगळ्या जागेला 110 120 रुपयाला मिळतात, इथे 200 रुपये सांगतात. त्याला 180 रुपये सांगितले, दिले. 150 रुपये सांगायला पाहिजे होते. तर आता आपण जातोय रूममध्ये आणि आता आपण जाऊन मस्तपैकी झोपणार आहोत. तर आता भेटू आपण डायरेक्ट उद्या सकाळी. Good night.